भारतातील माजी टेनिसपटू सानिया मिर्झाने आपली आई होण्याचा प्रवास नेमका कसा होता याबद्दल सांगितलं आहे. तसंच मुलगा इझान मिर्झा मलिक याला पूर्वाश्रमीचा पती शोएब मलिकसोबत कशाप्रकारे सांभाळत आहे याबद्दलही सांगितलं. युट्यूबवरील एका मुलाखतीदरम्यान सानिया मिर्झाने अनेक विषयांवर भाष्य केले, ज्यामध्ये समाजाच्या असणाऱ्या अपेक्षांशी जुळवून घेताना होणारा संघर्ष आणि मुलांचा सांभाळ करताना महिलांसमोर असणारी आव्हानं यांचा समावेश होता. सानिया म्हणाली की जेव्हा दोन्ही पालकांच्या जबाबदाऱ्यांचा विचार केला जातो तेव्हा ते कधीही पन्नास पन्नास टक्के नसते. याला दुजोरा देण्यासाठी दोन काही किस्से सांगितले. दोन पालकांमध्ये कधीच पन्नास पन्नास टक्के नसतं. मी अडीच ते तीन महिने बाळाला दूध पाजलं. माझ्यासाठी गरोदरपणातील हा सर्वात कठीण काळ होता. माझं असं होत होतं की मी अजून तीन वेळा गर्भवती होईल, पण हे स्तनपान करणं मला जमेल की नाही माहीत नाही. माझ्यासाठी हा फक्त शारीरिक भाग नव्हता, माझी भावनिक आणि मानसिक पातळी अक्षरशः खालावत होती. तुम्ही काम करणाऱ्या महिला असता तेव्हा अजून थकवणारं ते काम असतं. ते त्यावर एवढे अवलंबून आहेत, त्यात वेळेची वचनबद्धता, पुरेशी झोप मिळत नाही आणि तुम्ही सर्व गोष्टी स्तनपानाच्या दृष्टिकोनातून ठरवत आहात. मी जे आवश्यक होतं ते सगळं काही केलं आहे, असं sania mirza हिने म्हटलं आहे. मुलाच्या जन्मानंतर पहिल्यांदा त्याला सोडून प्रवास केला तेव्हा मनात काहीतरी अपराध करत असल्याची भावना होती, याबद्दलही तिने म्हटलं आहे. नोकरी करणाऱ्या मातांचा उल्लेख करत सानिया म्हणाली की तिला तिच्या मुलाच्या जन्मानंतर अवघ्या सहा आठवड्यांनी एका कार्यक्रमासाठी दिल्लीला जावं लागलं. त्या प्रवासादरम्यान मनात नेमकं काय सुरू होतं हे सानियाने सांगितलं. इझानला मी पहिल्यांदा घरी सोडून गेले तेव्हा तो फक्त सहा आठवड्यांचा होता. तो फार फार कठीण क्षण होता. मी केलेला सर्वात कठीण विमान प्रवास होता. मला दिल्लीला एका कार्यक्रमासाठी जायचं होतं. मी म्हटलं होतं मी जाणार नाही. मी त्यावेळेस मुद्दामहून नाटक करत होते. लोक नेहमीच असं करतात, पण मुलं अगदी ठीक असतात. आपल्या मनातच अपराधाची भावना असल्याने आपण स्वतःला देश रिपीट आपल्या मनातच अपराधाची भावना असल्याने आपण स्वतःला दोष देत राहतो, असंही sania mirza हिने म्हटलं आहे.